मालवण घटनेचे खोपोलीत पडसाद, असंख्य शिवप्रेमी आणि महाविकास आघाडीतर्फे सरकारचा निषेध. मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याने सगळीकडे सरकारविरोधात आंदोलन होत असताना आज महाविकास आघाडीच्या वतीने व असंख्य शिवप्रेमींच्या वतीने आंदोलन करून दोषींवर कठोर कारवाई करावी यासाठी खोपोली पोलिसांना निवेदन देण्यात आले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गेल्या 8 महिन्यापूर्वी या भव्य स्मारकाचे उद्घाटन करण्यात आले होते. मात्र लगेच हे स्मारक पडल्याने यात मोठा भ्रष्टाचार केला असल्याचे उघड झाले असून सरकारच्या विरोधात शिवप्रेमीमध्ये सगळीकडे प्रचंड नाराजी पसरली आहे. यासाठी आज महाविकास आघाडी व असंख्य शिवप्रेमी यांनी शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करून सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. मालवणमध्ये जी आता जे घटना घडलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो कोसळलेला आहे, त्याबाबत महाविकास आघाडीतर्फे निषेध चालू आहे. तर आपण काही आंदोलनकर्ते जे आहेत त्यांच्याशी आपण थेट जाऊन बोलणार आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, त्या आंदोलनकर्त्यांकडे आपण जाणारच आहोत. आता तर आपण जाऊया पहिले त्यांच्याकडे. काय सांगाल तुम्ही, जो मालवणमध्ये जो पुतळा हे झालेला आहे, कोसळलेला आहे, त्याबद्दल?
बरेच लोक बरेच बोललेले आहेत. महाराष्ट्रामध्ये ही घडलेली अत्यंत दुर्दैवी घटना आहे. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे आणि त्यांचा हा पुतळा कमी दिवसामध्ये बनवण्यात आला आणि तो अत्यंत अल्पावधीत तो कोसळलेला आहे. मला फक्त एकच म्हणायचं आहे की गुवाहाटीमधनं सुरू झालेला यांचा जो हा मिंदे सरकारचा प्रवास आहे हा अरबी समुद्रात संपणार आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये जनता यांना त्या अरबी समुद्रामध्ये बुडवणार आहे, एवढंच मी बोलतो.
काय सांगाल आपण या घटनेबाबत?
महायुती सरकारचा जो प्रवास चालू आहे आत्तापर्यंत, हा सगळा खाऊ खुजाव ना बत्ती बुजाव. कारण हे सरकारच आलं आहे, ते सगळं चोर लोकांचं सरकार आलेलं आहे. ते त्याच्यामध्ये मुंबईचं महत्त्व कमी केलं यांनी पहिले, त्याच्यानंतर आपल्यासाठी नोकऱ्यांचा प्रॉब्लेम करून ठेवलेले आहेत. महागाईच्या त्या बाबतीत बघत नाहीत. फक्त कुठं काय असा उद्रेक झाला का हिंदू मुस्लिम फक्त काहीतरी विषय काढायचा आणि त्याला सगळं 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 बसायचं आणि बाकीच्या मुद्द्यावरती विषय सोडून द्यायचा. आणि आत्ता या चोरांचा लांत झालेला आहे, कारण जो भ्रष्टाचाराचा कारणीभूत ठरलेला बेचारा महाराजांचा पुतळा तुम्ही 8 महिन्यात पाडला का, तर इलेक्शनच्या तोंडावरती तुम्ही बांधून घेतला, पण तो पुतळा 8 महिन्यातच पडला. हे आमच्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवाचं आम्ही आराध्य दैवत मानतो अशा महाराजांना, त्यांचा तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राला तुम्ही दुखावलंय. तर ह्या सरकारला हे पाप जे केलंय ते त्यांना या इलेक्शनमध्ये फेडावंच लागेल, जनता त्यांना बघून घेईल, एवढंच मी बोलतो.
या घटनेचा आम्ही जे केल्या निषेधाचा गांभीर्य ओळखून खऱ्या अर्थाने जे जबाबदार जे कोणी अधिकारी आहेत त्यांना सस्पेंड केलं पाहिजे, जे जे त्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे आणि त्यांनी स्वतः म्हणजे उपमुख्यमंत्र्यांनी आमचं तर म्हणणं पडलं त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि रवींद्र चव्हाणांनी जे काय घटनेच्या बाबतीमध्ये गांभीर्याने घ्यायला पाहिजे तर न घेता मला वाटतं हा जो काय आज रोडवरती हा संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उतरलेत याच्यापेक्षा तीव्र संताप पुढे व्यक्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी स्वतः त्या ठिकाणी राजीनामा द्यावा आणि या घटनेचा निषेध व्यक्त करता त्यांनी ताबडतोब छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उभा राहावा ही अपेक्षा या युती सरकारने आम्ही करतो.
आपण आता जाणार आहोत, काही महिला कार्यकर्ते आहेत, महिला कार्यकर्त्यांकडे आंदोलनकर्त्यांकडे आपण जाणार आहोत, पाहूया काय सांगतात ते. ताई, काय सांगाल आपण या घटनेबाबत?
हा जो प्रकार झालेला आहे तो आम्हाला अजिबात मान्यच होत नाहीये का आमच्या महाराजांचा अशा गद्दार लोकांनी जो अपमान केलाय तो आम्ही कदापि सहन करू न शकत नाहीये. हे सरकार फक्त महिलांना पण नुसतं आश्वासन देतंय, काय त्यांचे 1500 घेऊन करायचंय? सुरक्षा दिली आहे का त्यांनी आत्ता? आणि जो आत्ता जो प्रकार झालाय, महाराजांचा अपमान झालाय, तो आम्ही कधीच सहन करू शकत नाही. अशा सरकारने त्वरित राजीनामा द्यावा.
आम्हाला 1500 रुपये नको आहेत, आम्हाला संरक्षण पाहिजे, महिलांचं संरक्षण पाहिजे. आज तुम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा खाली पडलाय, त्याचं संरक्षण तुम्ही करू शकत नाही, तर या सरकारचं आम्ही करायचं काय? त्याला डोक्यावर घेऊन कशाला बसायचं? त्याची फार वाट लावून टाकायची आहे सरकारची. आता या इलेक्शनमध्ये सरकारला खालीच पाडायचं आहे. हा महाराष्ट्र सरकार आम्हाला नको आहे. हे मंत्री लोकांनी, गृहमंत्री, मुख्यमंत्री यांनी राजीनामा देऊन बाजूला व्हावं आणि नवीन सरकार प्रस्थापन व्हावं ही आमची अपेक्षा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय असो.
आपण पाहिलात की कसा उद्रेक चाललेला आहे या सर्व जनतेचा. हे सर्व महाविकास आघाडीचे महिलापासून सर्व सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन जे बोलत आहेत ते तुम्ही आपण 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 पाहिलेलेच आहात. तर आपण आता अजून पाहू शकता की सर्व ठिकाणी कसं आंदोलन चाललेलं आहे ते. महाराष्ट्र न्यूज 9साठी Santosh More, Khopoli. Bureau report, Maharashtra news 9, Khopoli.
ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज 9ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसंच आपल्या फेसबुक पेजला लाईक आणि शेअर करा.